नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकाताई या दीड महिन्यांपासून बेमुदत संपावर होत्या. स्मार्ट मोबाईल मिळावा ही मागणी ही सेविकाताई यांची होती. शासनाने ही मागणी मान्य केली असून रायगड जिल्ह्यातील तीन हजारहून अधिक अंगणवाडी सेविकाताईंना स्मार्ट मोबाईल वितरित करण्यात आला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी प्रातिनिधिक स्वरूपात मोबाईल वाटप करण्यात आले. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे कामही आता स्मार्ट पद्धतीने होणार आहे. यामुळे कामातील सुसूत्रता येणार आहे. याचा फायदा इतर कामे सकस होण्यास मदत होईल. अंगणवाडी सेविकाताईंवर कामाचा ताण. अंगणवाडी सेविकांवर शिकवण्यासोबतच इतर शासकीय कामाचाही ताण असतो. त्यात शासनाने पूर्वी दिलेले मोबाईल हे निकृष्ट दर्जाचे असल्याने त्यात काम करताना अनेक अडचणी येत होत्या. सेविकांना कामाचा ताण पडत होता. प्रजासत्ताक दिनी झाला प्रारंभ. रायगड जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन मोबाईल देण्यात आले आहेत. उर्वरित सेविकांनाही वाटप केले आहेत, असे जिल्हा परिषद प्रशासनाने म्हटले आहे. अंगणवाडी सेविकांनी नुकतेच आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन केले होते. त्यातच मोबाईल बदलण्याबाबतही मागणी शासनाकडे केली होती. ती मागणी मान्य करून नवीन स्मार्टफोन देण्यात आले आहे. स्मार्टफोनमुळे कामेही स्मार्ट पद्धतीने होतील अशी अपेक्षा आहे, जीविता पाटील यांनी असे वृत्तांशी बोलताना सांगितले आहे. टाईम मॉनिटरिंगसाठी मिळणार स्मार्टफोन. अंगणवाडी सेविकांना शासनाच्या विविध योजनांच्या जनजागृतीबाबतही काम करावे लागत आहे. त्यात गरोदर माता, कुपोषण याचाही कामाचा भार असतो. यामुळे अंगणवाडीचे काम सांभाळून इतर शासकीय कामे करताना रात्र होत असते. अंगणवाडी अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेल्या स्मार्टफोनमुळे रिअल टाईम मॉनिटरिंग होणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला अंगणवाडी सेविका ताईंबद्दलच्या हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि नवीन नवीन जी आरही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.